मित्रांनो, आज आणले बघा ह्यांनी मला गावात. ह्या बघा, ह्या म्हणजे ह्या घरी आलो आम्ही. हे आहे इथं जालू नाना, तुम्हाला माहित आहे ह्यांचा जोडीदार आहे इथं.
नाही.
आणि त्यांनी
माझं ह्यांचा मुलगा जोडीदार आहे भारत.
बर.
हा.
मला काय माहिती, तुम्ही सांगितलं.
असं करा. भारत भारत देवकते असं म्हणा, ह्यांचा मुलगा असं म्हणत भारत देवकते.
आणि इथं हे कशाच झाड आहे?
लाजाळूच.
बघा दीदी आपल्याला सगळं सांगते. होय का दीदी?
हा.
कशाच झाड आहे बाई?
ही लाजाळूचा आहे, ही शोचा आहे, ही कढीपत्ता आहे.
बघा हे बाई लाजाळच लगे लाजतंय ना, कसं आहे बघा बरं.
काय सगळे बदलते.
होया.
हा, आणि ह्यांनी बघा की इतकं भारी म्हणजे गावातले वस्ती असल्यामुळं इथंच बघा वांग्याची झाडं ती लावली ती. ह्या बघा इकडे पत्ता असा तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते बघा, थांबा. रोप कसं वांग आले बघा बरं.
कुठलं तर काय
रानात असून आपल्याला करणं होत नाही, पण ही बघा बरं कसं नियोजन आहे नुसतं.
पण पपई झाड तो एक तोडलं ते कलर देताना आणि हे ते म्हणते तोड नाही, हे राहू द्या अरे पपई
हे बघा ही पपईचं झाड, पपया पिकले त्या. होय वा?
हा.
आता.
पपई पिकले ते जाताना बेत टाकावं लागतंय हो.
लगेच घेऊन जाऊया की, काय अडचण आहे आपल्या? काय नेऊ नका म्हणते ती काय पपया खायला.
नेऊ नका म्हणते ती, मग काय तर म्हणते लगे.
काय नाही, काय नाही.
नवा नेतो.
ए, आपल्याला काय हा.
नेतो का म्हणते तर बघा लगे. असंही
होय.
हा.
गावाकडचं वातावरणच वेगळं बघा.
मग खायला
बा
हाय का?
काय?
काय म्हणलं का नाही?
पुढे गेलेली घ्याय नाही, कच्ची आहे ती घ्यायची.
होय काय?
कच्ची लय ना ग जरा अर्धी गाभोळे आहे ती.
कच्ची नको.
कसे ना हो.
नाही नाही, पिकलेले आहे ते की.
हा. पिकलेलीच द्या, लय आत्ती पिकलेली देऊ ना, मापात
लगेच काढायला लागले बा, काढाय
ए हो,
असलेली.
चालले ते.
ती आण खुर्ची आण.
पाय.
दिदा, शाळेला कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला आहे काय?
काय काय पुढे गेली आता रे.
शाळेला आता सुट्टी असल्यामुळं शाळेला नाही बघा.
आणि कच्ची आहे तीच घ्यायला लागते आता.
थोडं असलेली घेऊ ना.
आणि ताईचं हिचं तर एवढं जमतंय बघा, आल्यापासून दिदी दिदी करते नुसतं.
अरे पांग गेला शेंगाला मला.
आई कटाळी का ए? होय.
इकडे इकडे बघ,
आता खुर्ची.
आणि त्यात एक मित्रांनो बघा, तुम्हाला सांगायचं माझ्या लक्षात नाही, ताईला बघा आपल्या स्किनला असं झालं या.
इकडे बघ की.
थांब की दाखव. हो ते काय तसलं बघा, हे असं
काय झाले आता?
ते हे व्हायला लागलंय हो गाणीत खेळून.
उठायला लागलंय तिला.
हातात पाहिजे.
आणि ऐकत नाही हो, नाही मातीत खेळल्यामुळं तसं झालं.
अगं दुसरी जुनी आण खुर्ची, जुनी आण जुनी.
होय बा,
हा.
जुनी आण ती नको.
पुरीला न्यावं लागतंय दवाखान्यात हो.
होय होय, घेऊन जाऊया की आज.
आणि इथला तिथला नाही फरक पडतो तिला, अकलूजला न्यावं लागते.
अकलूजला नेऊया. हा, नेऊया की, नेऊया की.
हां नेऊया.
आता त्याची मालकींना नेसते ना पाटला दवाखान्यात एकसारा काढून 2000 गेलं.
हम्म.
ह्यो आता आज ते कामान काम करायचं आहे.
ते
हा.
आज गोळ्या आणि आणायला.
मालकिनीचं सांगते ते बघा, ती मणक्यात गॅप आहे म्हणून ती.
हम्म.
हां, आणि तुम्ही काय खुर्चीवर उभं राहणं चालू केलं काय काढाय?
आणि मग आपल्याला पपई द्यायची आहे म्हणल्यावर कसं असतंय मग.
हाताला येत नाही, हाताला येत नाही,
आपल्याला द्यायची हा,
हा मग.
हाताला येत नाही.
हाताला येत नाही त्या दमानं बरं का, नाहीतर आमच्या पप्पाच्या हातात काय तर
दमान दमान.
म्हणजे
हा हा हा,
बघा बरं
हे असला माल द्यायला
तसली तसली तसली.
कसलं भारी बघा बरं.
एक नंबर. लय आती पिवळी काढू ना.
इकडे तर माझ्या आधीच उत्सुकता वाढली बघा लगेच पपया.
ते बरोबर नाही.
नाही काय नाही
नाही, ती बाद झाली.
आम्ही तर एक पपईचं झाड कापूनच टाकलं.
का ग?
ते कलर देताना म्हणले कापून टाका.
तेव्हा हे चालतंय का बघा.
होय, कलर
हम्म.
तेव्हा ही असा कलर आहे असा द्यावा.
देताना होय, म्हणजे काय जवळ चिटकून होती काय तिथं कलर दिलाय बघा इथं असं, त्यामुळं ती म्हणली असतील. काय ती शाळा आहे काय?
हम्म.
मराठी शाळा आहे ना?
हा.
हा हा, त्यामुळे होय वा, घरी गेल्या गेल्या खावं लागते काय की.
हा. बाद झाली त्या पपया
एकदम भारी बघा.
पप्पा पप्पा ही पिकडी आहे.
भरपूर. मग घरी गेल्यावर खावा की आता.
पिकले पिकले तुमच्या दोघांसाठीच आहे.
इथं माझ्या पिकडी आहे का? पिकडी.
हा पिकले त्या पिकले त्या.
अगं लय पिकली आहे.
चल.
ताई कुणा कुणाला देणार?
अंगाला लावू नको.
हा ताईला ती आणि ह्या दिदीला देते का नाही?
कोण आता?
का दिदीच्यातनच घेऊन चालू नाही म्हणते बघ दिदी.
नाही म्हणती आय ओ.
होय का दिदी? नाही म्हणते की तुला
आम्ही तुम्हाला दिली म्हणजे तिलाच खाऊ दे.
खाऊ दे का. लई मस्त आहे बघा स्वभाव.
होय.
ताई मोठी झाली पण हिच्यावणीच होईल बघा. लय तिला पण रील्स काढायची तिला आवड आहे बरं का. होय का दिदू? तू पण काढते ना व्हिडिओ?
होय.
यूट्यूबला टाकलं होतं तिचं व्हिडिओ, लाईक ते भरपूर आलते. लहान आहे म्हणल्यावर काय डान्स करता येतो तुला?
होय.
होय डान्सवर पण काय करते का बघा.
मग आता लय हा जामच बेत आहे मग काय.
एक सगळ्यात हुशार आहे बरं का. मग म्हणूनच म्हणते ती वा मुली कशात कमी नाही त्या, तुम्हाला काय माहीत आहे?
फायदा एक आहे पण हातात.
आम्ही कुठं म्हणलंय कमी असते त्या मुली.
अहो ह्यासाठी तर म्हणून तर मी ताईला लय भारी आणि तिची तर गडबड उठली बघा जायची. ऐ अगं दुर्गी घेऊन बसाय पण ये नाही.
अगं दुर्गे
बघ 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 बघ
घेऊन बसता येते.
कधी घरी जाईन झालंय तिला.
अगं थांब गाडीवर लगेच बसून ये.
वहिनी वहिनी आल्या, गेल्या तिकडं.
कोण ग?
ह्यांची मालकीन
हा हा.
हा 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 आलती वय.
आली. ए आय, इकडे या.
ऐक ऐक बाजारला गेलती काय की बहुतेक, काय तर आणलंय
हा.
लोवाला बला बला.
किराणा आणलाय काय तर गेलत्या.
आज बाजार काय बेत आहे काय की नाही बार मटणाचा?
सारखं दुसरं येड नाही.
आय
मग पाहिजे म्हणून तर म्हणतोय video चालू आहे, बेत आहे का नाही काय?
I
हिचं बघा इकडं चालू व्हिडिओ काढते ती आई.
पप्पा.
होय होय वा सवास
अरे अरे अरे. त्याल साखर काय काय आहे?
ह्या घेऊन आले बघा.
कालवण करायला थांबली या राड्यामुळं.
ह्या ताईकडं आम्ही आलतो बघा स्वयंपाकाला. कसं आहे ताईची हवा आहे बघा, बर्फी दिली घे. कुठं जाईल तिथं लहान लेकरांचं भारी आहे बघा.
तिथे दीदीला कर म्हणून आता.
स्वयंपाक बनवायचा चालू आहे, सवासण्याचा महिना आहे. काय मग बोलत पण नाही त्या, बोलवलंय
बोला की.
मला बोलते ते, म्हणते ती त्याच्यात बोलते.
आम्हाला. मग मी बोलते तुम्ही दाखवते मी तुम्हाला.
अहो तुमचं चालू आहे हो. हा, व्हिडिओ.
असं आहे काय?
हा
सवासणीचा महिना आहे, चार चार ठिकाणची कुक येते ते, मग नग जायला.
जाय पाहिजे की.
मग
आज मला पण बोलवलं होतं बघा, आलती ह्यांच्याकडे मी.
कुठला आमचा तर आठवडा असाच हिचा गेला.
आम्हाला तर 10-10 5-5 पोळ्या देते ते ढोल नेल्यावर ना समजा वज येत नाही येताना.
हा ढोला बरोबर असतं ती मानच आहे हो आपला.
हा हा
ढोला संग एक नारळ आणि ती पोळ्या देते ती.
नाही ते जाणार, ते रागाला येते, ते घरी गटोळी घेऊन पोळ्याची येते ते.
हा
होय होय, ते काय फुकटचं असतं काय तवा?
हा फुकटच काय इळभर त्यांना
आपला ढोल ढोल
हा मग
करू लागायला लागतंय तर
गेलेला ती. हा त्याच्यामुळं
फुकटचं काय नाहीच.
त्याच्यात घेतलंय माझं करून सांगाय ना गवी.
मग
काय
बघा स्वभाव तर एवढा भारी आहे, आल्यापासून 2 वेळा माझा चहा झालाय बघा. सगळी जाऊ द्या आओ, आता आम्ही आलोय म्हणल्या तुम्ही पण या आओ.
हा
होय होय येतो की.
सांगते मी सवासणीला तुम्हाला. हा दिदे, तू पण या सोबत हो.
ती असते
मला हिचा स्वभाव लय आवडला बघा, लय बोलकी तर आहे, लय भारी आहे बरं का. ताईला तर आल्यापासून त्यांची तिच्याजवळच आहे. हं? ये बरं का नक्की.
होय.
हं.